वरळी हिट अँड रन प्रकरणी महत्त्वाची अपडेट. आरोपी मिहीर शहा हा 10वी पास आहे. त्याच्या कुटुंबाचा कन्स्ट्रक्शन व्यवसाय आहे. मिहीरची आई, दोन बहिणी घराला टाळे ठोकून फरार आहेत. पोलिसांची चार पथकं मिहीरचा शोध घेत आहेत. पोलीस पथकांनी ठिकठिकाणी जाऊन तपास केला. वरळी हिट अँड रन प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाचे उपनेते राजेश शहा यांचा मुलगा मिहीर शहा याने आज भल्या पहाटे एका दुचाकीला धडक दिली. त्यानंतर त्याने महिलेवर गाडी चालवून तिला फरफटत नेलं. या घटनेत महिलेचा मृत्यू झाला. या घटनेप्रकरणी पोलिसांनी आरोपी मिहीर शहा याचे वडील तथा शिवसेना उपनेते राजेश शहा यांना ताब्यात घेतलं आहे. पोलिसांनी या प्रकरणी मिहीर शहा याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. आरोपी फरार झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी कलम 105, 281, 125(1), 281, 125 ब, 238, 324(4) तसेच 184, 134 अ, 134 ब, 187 या मोटर वाहन कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान अपघातग्रस्त गाडी मिहीर शहाच्या नावावर असून मिहीर गाडीचा सेकंड ओनर आहे. अपघातानंतर मिहीर वांद्रे कलानगर येथे गाडी सोडून पळून गेला. त्याने वडिलांना सकाळी अपघातानंतर फोन करून घटनेची माहिती दिली. त्यानंतर तो फोन बंद करून पळून गेला. मिहीर 10वी पास आहे. त्याच्या कुटुंबाचा कन्स्ट्रक्शन व्यवसाय आहे. मिहीरची आई आणि दोन बहिणी देखील घराला टाळे ठोकून फरार आहेत. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.